समाज पक्षाचा
बालाजी दादा आगे बढ़ो.
राष्ट्रीय समाज पक्षाचा एक नोट विकासासाठी, एक समाजासाठी, एक नोट विकासासाठी, एक नोट विकासासाठी, एक वोट द्या, एक वोट द्या, एक वोट द्या, एक वोट द्या.
राष्ट्रीय समाज पक्षाचा बालाजी दादा तुम आगे बढ़ो.
राष्ट्रीय समाज पक्षाचे अधिकृत उमेदवार बालाजी दादा पवार.
पक्षाकडून आपले उमेदवार या ठिकाणी असताना कशा पद्धतीने आता प्रचार चालू आहे आणि काय नेमकी संकल्पना आहे तुमची?
संकल्पना एकच आहे. जेव्हा आम्ही आमदारकीचं आमदारकी लढवली तर आमदारकीला पण आम्ही कुठे बरोबर युती केली नव्हती आणि आता नगर महानगरपालिकेकडून सध्या सध्यापर्यंत कुठे युती झालेली नाहीये. अभिजयाक आता अभियान सुरू केलं, एक नोट आणि एक वोट. याची प्रथमतः आपल्याला माहिती देऊ इच्छितो की आतापर्यंत राजकारण खूप खराब आणि ढासळ राजकारण झालेलं आहे. म्हणजे ज्याच्याकडे पैसा आहे तोच निवडणूक लढवायला तयार आहे. मग सर्वसामान्य घरच्या लोकांनी निवडणूक नाही का लढवायची? तर त्याच्यासाठी आम्ही तयार केलं काय, एक वोट म्हणजे एक वोट समाजासाठी, एक नोट विकासासाठी. कारण पैसाही द्या, फक्त दहा रुपये पैसाही द्या आणि त्याचबरोबर आम्हाला मतदानही करा. त्याच्यामुळे सर्वसामान्य घरातला व्यक्ती एखादा उमेदवार होऊ शकतो आणि तो निवडून पण येऊ शकतो. कारण दोन दोन कोटी रुपये खर्च करायचे कुठले? आज सगळ्यांचे नेत्याचे आमदाराचा आमदाराचा पोरगा नगरसेवक होणार, कुण्यातरी सोसायटीचा चेअरमनचा पोरगा नगरसेवक होणार, मग सर्वसामान्य शेतकऱ्याचा पोरगा हा नगरसेवक केव्हा होणार? त्याच्यासाठी आम्ही एक नवीन संकल्पना केली, एक नोट आणि एक वोट.
एक नोट घेऊन तुम्ही नेमकं त्या नोटाचं काय करणार आहात?
त्या नोटाचं आम्ही सर्वप्रथम आपल्याला सांगू इच्छितो की हा पूर्ण पैसा विकासासाठी वापरणार. आज मी सात वर्ष झालं समाजकारणामध्ये आहे. आज कित्येक चेंबरचे कामं केलेले आहेत, कित्येक रोडचे कामं केले आहेत. आपल्या इथं सूर्य चौक, धनकवडीचं रोडचं काम केलं, पाण्यासाठी हांडा आंदोलन करणारा पहिला बालाजी पवार आहे. सत्ता असू नसू, मग ते काम करत असताना कुठंतरी आम्हाला ते काम करत असताना आमच्या घरचे एवढे ही नाही की आम्ही कुठे करोडो रुपये कमवू शकतो. तर तेच पैसा आम्ही ह्या सर्वसामान्य जनतेसाठी, कुणाची फी कमी करायची असेल, कुणाची फी माफ करायची असेल, त्यांच्यासाठी आम्ही वापरतो सध्याला.
काय अजेंडा असणार आहे महानगरपालिकेत निवडणुकीसाठी?
महानगरपालिकेत माझं स्वच्छ आणि एक एक चरित्र संपन्न व्यक्तिमत्व पहिले महानगरपालिकेत यायला पाहिजे. त्याच्यामध्ये मी पहिला जो मुद्दा उचललेला आहे आतापर्यंत काम केल्यामध्ये, धनकवडीमध्ये आपल्या मोहननगरला एक गार्डन होतं, तिथे एका राजकारणी लोकांचं नाव दिलं होतं, परंतु आम्ही स्पष्ट मत केलं तिथे आपले जे ज्यांच्यामुळे आपले मंदिर अबाधित झाले ते छत्रपती संभाजीराजेचं प्रवेशद्वार करा. त्याचबरोबर आपल्या जे धर्मरागिनी राजमाता अहिल्यादेवी होळकर असं प्रांगण पटांगणाला नाव द्या. आणि त्याचबरोबर आपले लोकशाहीर ज्यांनी साता समुद्रापार छत्रपती शिवाजी महाराजांचे पवाडे गायले असे अण्णाभाऊ साठेंचं नाव द्या. पण ती जर ती हे अजून काही लोकांना खुपतंय की छत्रपतींचं आम्ही आम्हीच नाव सुचवलं, अहिल्यादेवींचं का नाव नको, त्यांचंही नाव द्यायला पाहिजे तिथं मध्ये प्रांगण पटांगणाला. आणि त्याचबरोबर ज्यांनी आपल्या रशियामध्ये ज्यांना नावाजलं जातं अण्णाभाऊ साठे त्यांचंही तुम्हाला नाव, तुम्हाला मतदान त्यांचे पाहिजे परंतु नाव त्यांचं नकोय. त्याच्यासाठी राष्ट्रीय समाज पक्षाची मागणी पहिली ती आहे की त्या मोहननगरच्या गार्डनला छत्रपती संभाजीराजे प्रवेशद्वार मधल्या प्रांगण पटांगणाला राजमाता अहिल्यादेवी होळकर प्रांगण पटांगण व मध्ये वाचनालय करा, तिथे अण्णाभाऊ साठे वाचनालय करू आणि त्यासाठी राष्ट्रीय समाज पक्षातर्फे पुण्यातर्फे एक लाखाची पुस्तकं आम्ही देऊ.
तुम्ही असे कोणते कामं केले ज्यामुळे महापालिका निवडणुकीमध्ये जनता तुम्हाला साथ देईल?
मी असे कोणते धनकवडीत कामं केले ते सांगा. कारण काय, जे नगरसेवक करू शकत नाहीत ते मी केलेले आहेत. त्याच्यामध्ये आतापर्यंत तेराशे शंभर चेंबर हे आम्ही फ्रीमध्ये केलेले आहेत. तेराशे चेंबर कमीत कमी अडीच ते तीन कोटी रुपयाचा जो सर्वसामान्य व्यक्तीला ऍडमिट केल्यानंतर बिल जी जास्त वाढवले होते, त्याच्यामध्ये भारतीय हॉस्पिटल असेल, सुयोग हॉस्पिटल असेल किंवा कुठलेही हॉस्पिटल असू द्या, तिथले अडीच ते तीन कोटी दर वर्षाला मी माफ करतो. आणि सर्वसामान्यांचे जे मुलं आहेत त्यांना कुठेतरी फी भरू शकत नाहीत, अशा व्यक्तीचे साठ ते सत्तर लाख रुपये दर वर्षाला माफ करतो. ह्या कोण नगरसेवक करू शकतो का? माझ्याकडे सत्ता नाही तरी पण मी करून दाखवलेलं आहे. आधी करून दाखवले ना, आम्ही नंतर सांगितलेलं आहे. आता इथं लोक नवीन काय करतायत की मी हे करतो, मी ते करतो, आम्ही आधी करून दाखवलेलं आहे आणि ह्या कामाच्या जोरावरच आम्ही निवडणूक लढू. कुठे जाती दोषावर नाही की बाबा कुठेतरी तो अमुक ह्याचा आहे, तो तमुक ह्याचा आहे, कुठेतरी शेवटला म्हणायचं बटेंगे तो कटेंगे, ह्या गोष्टीवरती माझा विश्वास नाही. माझा विश्वास डेव्हलपमेंटवरती आहे. डेव्हलप डेव्हलपमेंट आणि डेव्हलपमेंट हाच आमचा राष्ट्रीय समाज पक्षाचा मेन मुद्दा राहील.
एवढे मोठे चॅलेंजेस आहेत समोर, आव्हानं आहेत, कशा पद्धतीने या सगळ्या गोष्टीवरती टक्कर देणार आहोत?
खरं तर आजचा प्रचार
आता टक्कर म्हणजे काय, जोपर्यंत जनता ज्याच्या बरोबर, जनता जनार्दनाच्या बरोबर आहे तोच व्यक्ती नगरसेवक होईल. आणि पहिला नगरसेवक हा सिद्धनाथाच्या मंदिरासमोर होळकर नगर मधनं सांगतोय, पहिला नगरसेवक हा राष्ट्रीय समाज पक्षाचा धनकवडीमधनच होईल. पहिला नगरसेवक हा धनकवडीमधनच होईल. आणि सुरुवात आपल्या होळकर नगर आंबेगाव पठारमधनच झालेली आहे आणि शेवट हा महानगरपालिकेवर होईल. महानगरपालिकेमध्ये किंग नाही तर किंग मेकरची भूमिका राष्ट्रीय समाज पक्ष बजावेल. आणि एक उमेदवार नाही तर असे पन्नास ते साठ उमेदवार आमचे निवडून येतील. कारण काय, लोकांना कळून गेलंय पैसा महत्वाचा नाही. आज तुम्ही दोन रुपये घेचाल तर उद्याला पाच वर्ष तुम्हाला हे नगरसेवक कोण तुम्हाला दरवाजापाशी येऊ देणार नाही, कोण तुमचे फोन उचलणार नाही. आज जे रोड रोड फिरतायत ना पॅम्पलेट वाटप करत की बाबा आम्हाला मतदान करा मतदान करा, हे तुम्हाला पाच वर्ष दिसायला का आतापर्यंत? फक्त बालाजी पवार रोडवर होता, कोरोनामध्ये बालाजी पवार रोडवर होता. तुमच्या सर्व जे काही लोकांना दोन वाजता जरी फोन आला की बाबा असं असं पोलीस स्टेशनचं काम आहे तरी बालाजी पवार पळतो. मग हे नगरसेवक काय करू शकत नाहीत? फक्त इलेक्शन आले नगरसेवक आहेत का? म्हणून मी राष्ट्र एक माझा अजेंडा आहे विकासाचा आणि विकासाच्या जोरावरतीच मी मतदान मागतोय.
प्रचाराचा शुभारंभ आज करताय, कशा प्रकारचे स्वरूप असणार आहे, कुठे कुठे कसा प्रचार असणार आहे?
आज सुरुवात आंबेगाव पठार, होळकर नगर, धनकवडी प्रभाग क्रमांक सदोतीस मध्ये केलेली आहे. नंतर लागलीच आमचा सहकारी नगरचा वार्ड असेल, कात्रजचा गोकुळनगरचा वार्ड असेल आणि एवन पुण्याचा पूर्ण असेल, प्रत्येक ठिकाणी आम्ही उमेदवार देतोय. आणि इथंच माझं फोकस नाहीये, हे तर आमचं होम ग्राउंड आहे. महादेव जानकर महादेव जानकर साहेब दोन हजार चौदाला ज्या वेळेस इलेक्शन लढवले त्यावेळेस खासदारकीला सर्वात वोट ऑफ पर्सेंटेज कुठं पडला असेल तर ते खडकवासलेला आणि त्यानंतर होळकर नगर खडकवासला पूर्ण इथनं आम्हाला आमचं होम ग्राउंड आहे, त्याच्यामुळे सुरुवात इथनं केली. पुढची सुरुवात ही आमची सर्व प्रभागामधनं राहील.